गावात सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांकडनं दरवर्षी अगदी भव्य दिव्य असे देखावे साकारले जातात. यावर्षी न्यू चर्नी रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं विठ्ठल मंदिर आणि वारीचा देखावा साकारण्यात आलाय. या मंडळाचं यावर्षीचं 62वं वर्ष असून बाप्पाची मूर्ती कागदाच्या लगद्यापासून तयार करण्यात आली आहे.
Mumbai त सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे सादर केले जातात, तशा पद्धतीचे ते बनवले जातात. न्यू चर्नी रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे जे आहेत हे साकारले जातात. यावर्षी सुद्धा विठ्ठल मंदिर जे आहे हे साकारण्यात आलेलं आहे आणि चर्नी रोड या ठिकाणी प्रति पंढरपूर जे आहे हे आपल्याला काही काळासाठी जे आहे हे अनुभवायला मिळतं आणि आपण तेच आता विठ्ठल मंदिर पाहणार आहोत. कशा पद्धतीनं त्यांनी हा देखावा सादर केलेला आहे, त्याचसोबत नेमकं या देखाव्यात त्यांनी काय दाखवलं हे आपण पाहणार आहोत. दरवर्षी या मंडळाकडनं वेगवेगळ्या पद्धतीचे देखावे जे आहेत हे मांडले जातात. यावर्षी विठ्ठल मंदिराचा देखावा सादर करण्यात आलेला आहे. आणि इकडे जर पाहिलं तर दिंडी असेल, ही दिंडीसुद्धा या देखाव्यात दाखवलेली आहे. सुरुवातीला ज्यावेळेला आपण बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून येतो त्यावेळेला सुरुवातीलाच पंढरपूरला जाणारी जी वारी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यामुळे संतांचे सुद्धा अनेक फोटो जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मग संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर असतील किंवा संत गोरा कुंभार असतील, हे सगळे संत या ठिकाणी आपल्याला जाताना त्यांचं दर्शन होतं. आणि आतमध्ये बाप्पाची मूर्ती जी आहे ही विराजमान करण्यात आलेली आहे. या मंडळाकडनं दरवर्षी पर्यावरणपूरक असा संदेश जो आहे हा दिला जातो. दरवर्षी या मंडळाकडनं कागदाच्या लगद्यापासनं गणेश मूर्ती जी आहे ही बनवली जाते आणि आपण आता त्याच बाप्पाचं दर्शन जे आहे हे घेण्यासाठी जाणार आहोत. यावर्षी न्यू चर्नी रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं बाप्पाची मूर्ती जी आहे ही संपूर्ण कागदी लगद्यापासून बनवण्यात आलेली आहे आणि विठ्ठलाच्या रूपातील बाप्पाच्या मूर्तीचं दर्शन जे आहे हे या ठिकाणी आपल्याला घेता येतं. अनेक लोक हा देखावा आणि बाप्पाची मूर्ती पाहण्यासाठी म्हणून या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि न्यू चर्नी रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडनं दरवर्षी अशाच पद्धतीचा एकीकडे पर्यावरणपूरक संदेश समाजात दिला जातो आणि दुसरीकडे आपली जी संस्कृती आहे किंवा महाराष्ट्राच्या मातीशी जे निगडीत विषय आहेत या विषयांना सुद्धा हात घालणारे हे मंडळ म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे न्यू चर्नी रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येनं मुंबईकर जे आहेत हे या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचसोबत दरवर्षी एक वेगळ्या पद्धतीचा सामाजिक संदेश सुद्धा देण्यासाठी हे मंडळ कसोसीनं प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.